शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील बालमटाकळी येथील ग्रामदैवत आणि परिसराचे आराध्य दैवत असलेल्या श्री बालंबिका देवीची यात्रा 13 जानेवारी पौष पौर्णिमेच्या दिवशी विविध धार्मिक कार्यक्रमांबरोबरच दरवर्षीप्रमाणे 2 दिवस कुस्त्यांचा जंगी हंगामा आणि विविध मनोरंजनात्मक कार्यक्रमांची मेजवानी ग्रामस्थांसह भाविकांना मिळणार असल्याची माहिती यात्रा कमिटी आणि देवी मंदिर ट्रस्टच्या वतीनं देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील देवींचे 3.5 शक्तिपीठे असलेल्या माहूरच्या रेणुका देवीचे साक्षात रूप असलेले अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथील 2 दिवस कुस्त्यांचा जंगी हंगामा असल्यानं नामांकित मल्ल या यात्रेमध्ये आवर्जून हजेरी लावतात. पौष पौर्णिमेच्या आदल्या दिवशी गावातील तरुण भाविक गंगेचे पाणी आणून देवीला गंगेच्या पाण्यानं अभिषेक घालतात. 13 जानेवारी सोमवार रोजी सकाळी आणलेल्या गंगेच्या पाण्यानं देवीचा अभिषेक आणि सायंकाळी दगडी पाषाणी असणारी दीपमाळ पाझळणे, 12 गाड्या ओढण्याचा कार्यक्रम आणि रात्री देवीच्या पालखीची मिरवणूक. 14 जानेवारी मंगळवारी रोजी दुपारी 2 वाजता कुस्त्यांचा जंगी हंगामा आणि रात्री 8 वाजता हा जल्लोष महाराष्ट्राचा मराठमोळा गीतांचा कार्यक्रम, तर बुधवारी 15 जानेवारी दुपारी 1 वाजता कुस्त्यांचा जंगी हंगामा, यामध्ये नामांकित महिला कुस्तीपटूंची लक्षवेधी लढतीचे सामने होणार आहेत. गुरुवारी 16 जानेवारीला सकाळी भव्य असा बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रम होणार असल्यानं भाविक भक्तांनी, व्यापारी बंधूंनी या यात्रेमध्ये उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवण्याचं आवाहनही समस्त ग्रामस्थ मंडळींतर्फे आणि यात्रा कमिटी यांच्याकडून करण्यात आलंय. स्वदेशी न्यूजसाठी संतोष घरगणे, शेवगाव.